समृद्धी महामार्ग हा माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट. नागपूर ते मुंबईचे अंतर कमी वेळात पार करून उद्योग व्यवसायाला चालना देणारा हा महामार्ग सुरू झाल्यापासूनच अपघातांच्या घटनांमुळे चर्चेत राहिलाय. काल रात्रीही या महामार्गावर भीषण घटना घडली. रस्त्यावर ठोकलेल्या खिळ्यांमुळे अनेक वाहनांचे टायर फुटले. परिणामी महामार्ग चार तासांसाठी बंद ठेवावा लागला. एका प्रवाशाने याचा व्हिडिओ काढत खिळे चोरांनी ठोकले असा दावा केला. यामुळे नेमके हे खिळे तिथे कोणी ठोकले आणि खरंच ते चोर होते का असा प्रश्न उपस्थित झालाय. काल रात्री झालेल्या अपघाताचा वास्तव्य शोधल्यानंतर आम्हाला कळलं की महामार्गावर अनेक ठिकाणी तळे गेलेले असून ते भरून काढण्यासाठी पीयू ग्राउटिंग ही आधुनिक पद्धत वापरली जाते. यामध्ये ड्रिल मशीनने खड्डे करून यात पॅकर्स, ज्याला नोझलही म्हटलं जातं, ती बसवली जातात. त्यानंतर ब्लोअरने धूळ साफ करून पॅकर्सला पाण्याच्या सहाय्याने फिट केले जाते. मशीनच्या मदतीने त्यातून लिक्विड सोडून क्रॅक भरले जातात. गेल्या काही महिन्यांपासून या दुरुस्तीचे काम सुरू आहे. मात्र कामात अनियोजन आणि कोणतीही सूचना फलक न लावल्याने वाहन चालकांना धोका निर्माण झालाय. त्यामुळे टायर फुटून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. महामार्गावर वारंवार अपघात होत असताना आता कामाच्या पद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण प्रकाराबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.